नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला चना आहे जाकी ब्याण्णव अठरा आणि आजच्या तारखेत तीन फरवरीला दोन हजार पंचवीस मध्ये याला चौऱ्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होते. हे बघा चना चना तर सिरीज बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा अशी बाराची म्हणजे नऊ पर्यंत घाटे तयार झालेले आहे आणि तीन चार फूल अजून शेंड्यावर बाकी आहे. तर मध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला चौऱ्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आजच्या तारखेत. तर तुमच्याही चॅनलला झाले असेल तर बरेचसे शेतकऱ्यांनी घाटे व्यवस्थित पाणी दिलेलं असेल नाही का. तर आता कसं ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो, तर आपण याच विषयाबद्दल चर्चा करू शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं बघा, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. बघा ॲव्हरेज का घटला आहे, मग तसं वाटून राहिलं मले की आपल्याला उत्पादन यंदा कमी होईल. म्हणजे कसं बघा, आपण पाणी द्यायला सुरुवात केली, आपला हरभरा हिरवाच होता आणि थंडी होती. आता ह्या हप्त्याभरात अशी ऊन तपत आहे का सपाट्याने ओलावा कमी होत आहे ना, आपलं फेरही लवकर जात नाही आणि फेर लवकर नाही जात ना, लोड शेडिंग आहे, फेरही लवकर गेला तर काही अर्थ नाही. म्हणजे काय होत आहे, हरभऱ्याला थंडीच नाही आहे शेतकरी मित्रांनो. जे काही शेंड्यावरचं फूल आहे का नाही ते जळून राहिलं, जमीन उरली आहे, टेम्परेचरनं सपाट्यानं ओल कमी होऊन राहिलं आहे आणि हरभऱ्यानं आपल्या हरभऱ्यानं ब्रँचेस जास्त केलेले आहे नाही, आपल्या हरभऱ्यानं ब्रँचेस जास्त केलेले आहे आणि ओलावा जास्त पाहिजे. आणि थंडी जर असती तर आपल्या हरभऱ्यानं पाणी नसतं मागितलं. टेम्परेचरच इथलं आहे शेतकरी मित्रांनो, खूप वापसा होऊन राहिला आपण जिथं पाणी देतो तिथं. बघा आता इथं तर फेर नाही गेला आपला, इथं शिपच लागायची होती, पण फुलाची अवस्था पहा शेंड्यावरची कशी झालेली आहे. हे बघा आहे पूर्ण हे जळालेलं आहे. ते असंच जर झालं, हे बघा पातच तुटून आलं आहे, असं पूर्ण शेतामध्ये झालेलं आहे शेतकरी. म्हणजे हे आता चार चार फुलं दोन दोन फुलं जरी शेंड्यावरचे जळाले असेल तर ॲव्हरेज घटला. असं तुमचं शेतात होऊन राहिलं का बघा. आणि पहिले हरभरा पूर्ण हिरवागार दिसे, आता पूर्ण काळपट दिसत दिसत असेल तुम्हाला आणि फुलाची संख्या कमी आहे. ते शेंड्यावरचे जे काही फुलं आहे जे घाट्यामध्ये रूपांतर झालेले आहे ते पूर्ण वाढले. हे बघा हे जे आहे हे पूर्ण वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो.
याच्या याच कारणानं आपलं उत्पादन घटलेलं. तुमच्या अशी परिस्थिती आहे का? मा शेतात झालं म्हणजे थंडी नाही आहे. कसं आहे आपलं नियोजन आणि निसर्गाचं नियोजन जर एक आलं, जसं आता आपण पाणी देत आहे आणि घाट्या अवस्थेमध्ये ही थंडी पाहिजे, याला थंडीच पाहिजे, याला जिवंत राहण्यासाठी थंडी पाहिजे शेतकरी मित्रांनो. म्हणजे पूर्ण घाटे पकवण्यासाठी, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये व्हायसाठी याला थंडी पाहिजे. नुसतं आपलं पाणी देऊन काही जमणार नाही. आता पाणी दिलं काय होईल, जे काही घाटे आहेत ते घाटे ठस भरतील, पण जे काही थंड म्हणजे जे काही फुलं आहे शेंड्यावरचं ते मात्र ह्या टेम्परेचरनं भरणार नाही. काही धरतील, काही धरणार नाही आणि थोडे काही शेंड्यावरचे घाटे पिवळे पडतील शेतकरी मित्रांनो, पिवळे. त्याचं प्रमाण फार कमी असते. ज्या शेतकऱ्यांनी एकदमच ओला म्हणजे एकदमच ओलावा कमी आहे हरभऱ्याला, त्यांचा हरभरा पिवळा पडेल शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं पिवळे घाटे पडेल. हे बघा, हे अशी पिवळे घाटे, हे असा पिवळा घाटा पडला, हे असा पिवळा घाटा पडला का हे भरणार नाही. हे बघा, ह्या पोचट राहते, ह्या हे असं गॅस राहते याच्यात, ह्या सोडून देते. हे बघा असं होईन. हे बघा, हे तुमच्या शेतात ही अशी परिस्थिती आहे का शेतकरी मित्रांनो? मी दाखवली तशी. म्हणजे हे जे शेंड्यावरचं फुलं, हे बघा, हे जे शेंड्यावरचं फुल आहे हे आता घाट्यामध्ये रूपांतर होऊन राहिलं. आता हे फुल आहे, घाट्यामध्ये रूपांतर व्हायला टाइम आहे. आता हे हे वाहून राहिलं, हे सध्या हिरवा आहे, बरेचसे ठिगं ठिगं दिसत आहे मला. तर असं जर झालं ना शेतकरी मित्रांनो, शेंड्यावरचे दोन तीन दोन तीन जरी फुलं जडले, घाट्यामध्ये रूपांतर नाही झाले तर नक्कीच आपल्या उत्पादनात घट येईल शेतकरी. मला तर दिसून राहिलं. आपण म्हणू आपण जो टार्गेट ठरवला होता, पण काही नाही आहे. समोर काय होईल काही सांगता नाही येत शेतकरी मित्रांनो. नाही असं झालं, मागच्या वर्षी गारपीट आलं आणि यावर्षी थंडी नाही भेटली आपल्या हरभऱ्याला. आता हे जे दुपारला पाणी देत आहे मी, मी म्हणू सकाळला पाणी द्या, संध्याकाळला पाणी द्या, पण आपल्याजवळ इलाज नाही आहे शेतकरी मित्रांनो. जेणेकरून जे काही घाटी माल धरला तो तर ठस भरला पाहिजे. आता शेंड्यावरची फुलं जाऊ द्या, नाही त्याचं तो वजन वाढलं पाहिजे कमीत कमी. तुमच्याही शेतात अशीच परिस्थिती आहे शेतकरी शेतकरी मित्रांनो, कारण की टेम्परेचर खूप आहे, गरमी होऊन राहिली, वापसा होऊन राहिला आणि काही हरभऱ्याला काही जास्त दिवस पाहिजे नाही. या पंधरा वीस दिवसात आपला हरभरा सोंगाली येईल. वीसच दिवसात तुम्हाला हरभरा सोंगणीचा विचार करावा लागेल, कारण की सपाट्यानं तो एकदा टेम्परेचरमध्ये वाढ झाली का झाली.
वातावरण पुन्हा थंडीचं तयार व्हायला खूप वेळ लागते. फक्त सकाळची थंडी आहे. आपल्याला थंडी आता जी पाहिजे होती तीन चार तीन वाजतापासून थंडी लागायला पाहिजे होती. पहिलं कसं होतं, एकटा आपल्या हरभऱ्याले फुल लेट आलं नाही, फुल लेट आलं, घाटे लेट पकडले, चाललं समोर समोर आणि टेम्परेचर नाही भेटलं समोर, फुलंच लेट आलं, घाटेच लेट पकडले तर थंडी तर लागन ते पूर्ण पकायला भेटलेच नाही. असं होते. म्हणजे कसं पीक ॲडजस्टमेंट नाही करत शेतकरी मित्रांनो. का बा झाला बा फुल लेट आलं बा आणि समोर थंडी नाही भेटली तर मी घाटी पकडून की नाही, अशी परिस्थिती झाली आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांच्या हरभरा लवकर पेरणीत आलेला आहे, त्यांचा हरभरा लवकर फुलावर आलेला आहे, त्यांनी आहे. हे बघा, हे असं झालं आहे. हे बघा, हे हे गडून पडलं, गडून पडते, जडते. हे कवा भरण कवा येन घाटे, कवा धरण, काही कसे घाटे. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे असे पिवळे घाटे. सिरीज बघा शेतकरी मित्रांनो, हे दोन चार सहा आठ, हे दहा, हे बारा, हे किती तेरा. आता ह्या धरण नाही धरण कोणाला माहीत आहे? हे दोन नाही बारा तर आहे. अशी परिस्थिती मित्रांनो यंदा यंदा काही खरं नाही हरभऱ्याचं. भाव तर भावही नाही आणि उलट आपल्या निसर्गाचं आपल्या मागं तर वातावरणच नाही राहत. बेकार परिस्थिती आहे आपली शेतकऱ्यांची. जे सोसलं ते होत नाही, अशी परिस्थिती आहे. सांगा शेतकरी मित्रांनो, होते का नाही होत? पण आपलं करणं काम आहे. नाही झालं तर काय विषय नाही आहे ना तो, जाऊ द्या, जे झालं ते झालं, तर पुढच्या वेळेनं पाहू. नाही आता तर काही होऊ नाही शकत, काही विलाज नाही आहे त्याला. म्हणून आता दुपारला हे बघा, काल आपला व्हिडिओ नाही आला साडेसहाला, काही कारणास्तव येऊ नाही शकला व्हिडिओ आपला. तर तुमच्या शेतात असंच जर होत असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. कारण की कोणी या भागात जास्त टेम्परेचर आहे, कोण्या भागात कमी आहे, कुठे थंडी जास्त पडते, कुठे कमी पडते, त्याचाही फरक पडतो नाही का? काही इलाज नाही आहे, आपण काहीच नाही करू शकत वातावरणाशिवाय. आपण टार्गेट ठेवलं होतं एकरी पंधरा होईल बा, तसा हरभरा दिसतो, पण थंडीच नाही भेटली आपल्या हरभऱ्याला. आपण सगळं काही प्रयत्न केले, पण थंडी पाहिजे होती. थंडी तर काही आपण काही फ्रीज फ्रीज लावू नाही शकत कोणत्या कोणत्यानं नाही.
पण मात्र हरभरा ठस भरण. जर अजून काही टेम्परेचरमध्ये वाढ झाली त्याचे शेंड्यावरचे घाटे पोचट राहतील. भरणी भरणीलाही थंडीची आवश्यकता आहे. असं आहे, यंदा उत्पादन कमी होईल शेतकरी मित्रांनो. आपला तर ॲव्हरेज घटला. तर बस हेच माहिती होती शेतकरी मित्रांनो. तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या शेतात असं होऊन राहिलं का. पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.